नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिलं YouTube news channel Pandharpur live. Maharashtra राज्याचे माजी आरोग्यमंत्री tanaji sawant यांचा मुलगा अचानक गायब झाल्यामुळं मोठी खळबळ उडाली होती. त्यातच tanaji sawant यांच्या मुलाचं अपहरण झाल्याच्या बातम्या आल्याने पोलीस प्रशासनावर मोठा ताण आला होता. परंतु tanaji sawant यांच्या मुलाचा शोध लावण्यात पोलिसांना यश आलंय. tanaji sawant यांच्या मुलाचं अपहरण झालं नसून यामागं एक वेगळंच कारण आता समोर आलंय. पंढरपूर लाईव्हच्या सर्व दर्शकांना एक नम्र विनंती आहे. पंढरपूर लाईव्हच्या बातम्या आम्ही यूट्यूब सोडून इतर कुठल्याही सोशल मीडियावर शेअर करत नसल्यामुळं आमच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी पंढरपूर लाईव्हचं यूट्यूब चॅनल आपण कृपा करून सबस्क्राईब करावं आणि बातम्यांचे नियमित अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करावं. धन्यवाद.
राज्याचे माजी मंत्री tanaji sawant यांच्या मुलाचे अपहरण झाल्याच्या बातम्या प्रसारित झाल्यानंतर त्याबाबत आता मोठी माहिती समोर आली आहे. बँकॉकच्या मार्गावर असलेले ऋषिराज सावंत हे आता पुण्यात परतले आहेत. बँकॉकला जाताना त्याला पुणे पोलिसांनी परत आणल्याची माहिती समोर आली आहे. आमच्यात कोणताही वाद नाही, पण ऋषिराज घरी न सांगता बँकॉकला का गेला याची माहिती घेणार असल्याची प्रतिक्रिया माजी मंत्री tanaji sawant यांनी दिली. दरम्यान या सगळ्या गोंधळाची पोलिसांकडून चौकशी केली जाणार आहे. पुणे पोलीस सह आयुक्तांनी दिलेल्या माहितीनुसार पुणे कंट्रोल रूमला सायंकाळी 4 वाजता एक निनावी कॉल आला. त्यामध्ये tanaji sawant यांचा मुलगा ऋषिराज सावंत यांचे अपहरण झाल्याची माहिती देण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी तातडीने पाऊल उचलत तपास सुरू केला. या दरम्यान tanaji sawant हे देखील पुणे पोलीस आयुक्तालयात पोहोचले आणि त्यांनी असे काही झाले नसल्याची माहिती दिली. चार्टर विमानाने ऋषिराज बाहेर गेले असून त्यांचे अपहरण झाले नसल्याचे ते म्हणाले. घरी न सांगता गेल्याने आपल्याला काळजी वाटली असंही ते म्हणाले. या घटनेमुळे खळबळ माजल्यानंतर चार्टर प्लेनने बँकॉकला जाणारे ऋषिराज मधल्या वाटेतूनच पुण्याला परतले. त्यानंतर त्यांची आता पोलीस चौकशी होणार आहे. कोणत्या कारणासाठी ते बँकॉकला जाणार होते याची चौकशी केली जाणार आहे. त्यांनी घरी का सांगितले नाही याचीही माहिती समोर येणार आहे. tanaji sawant यांच्या मुलाच्या अपहरणाचा गुन्हा याआधीच नोंदवण्यात आला आहे. या दृष्टीनेही त्याची चौकशी केली जाणार असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले. ऋषिराज सावंत यांच्यासोबत त्यांचे 2 मित्रही आहेत, त्यांचीही चौकशी केली जाणार आहे. 68 लाख रुपये खर्चून tanaji sawant यांचा मुलगा बँकॉकला निघाला होता अशी माहिती आहे.